मालेगावमध्ये झालेल्या ज्या वाईट कृत्याचा अकोले तालुक्यामध्ये जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे छोटीशी चिमुकली ही फक्त 4 वर्षाची मुलगी आणि ज्या 4 वर्षाच्या मुलीवर ज्या ज्या व्यक्तीने अत्याचार केलेला आहे आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला आहे, त्या व्यक्तीला भर चौकामध्ये फाशी दिली गेली पाहिजे. यासाठी अकोलेकरांनी हा मूक मोर्चा खरं तर अकोले तालुक्यामध्ये काढला आहे. नक्कीच हे बलात्कार होण्याचे प्रमाण खरं तर भारत देशामध्ये, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेले आहे. असा बलात्कार करणाऱ्यांवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना पाहिजे त्याच ठिकाणी फाशी देण्यात यावी, असा खरा आग्रह या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी नराधमाला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. 17 तारखेला मालेगावच्या डोंगराळ या छोट्याशा गावात एका 4 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने अमानुष असा अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. त्या नराधमाला पोलिसांनी लगेच अटक पण केली, पण संपूर्ण महाराष्ट्रभर या <clears throat> गोष्टीचा निषेध व्यक्त होतोय. अशा नराधमांना जगण्याचा काही अधिकार नाही आहे. तो नराधम कबूल झालेला आहे की त्यांनी हे सगळं अमानुष जे कृत्य त्यांनी केलेलं आहे. तर सगळ्या महाराष्ट्रभर अनेक गावांमध्ये मोर्चे निघाले. अशा 4 वर्षाच्या चिमुकल्या मुलीसोबत जर अशा घटना घडत असतील तर समाजामध्ये लहान मुलींनी वावरावं, खेळायचं का नाही खेळायचं असा प्रश्न समाजासमोर उभा राहिला आहे. आज अकोले शहरामध्ये त्या गोष्टीच्या निषेधार्थ हा जन आक्रोश मोर्चा आज अकोले शहरामध्ये निघाला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला एक इशारा आहे की त्यांनी त्या नराधमाला सगळ्या चौकात उभं करून त्याला फाशी द्यावी, तरच त्या चिमुकलीला न्याय भेटल. अशा जर घटना जर महाराष्ट्रामध्ये जर घडत असतील तर हा मोठा एक प्रश्न आहे समाजासमोर की अशा घटना घडल्या नाही पाहिजे. पण जर एखाद्या नराधमाला जर अशी फाशीची शिक्षा झाली तर इथून पुढे कोणी या सगळ्या गोष्टीची डिलिंग करणार नाही. त्या नराधमाला फाशी व्हावी किंवा त्याचं एन्काउंटर व्हावं अशी या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
मालेगावला अमानुष घटना घडली, ज्या लहान चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला फाशी देण्यासाठी सरकारने फाशी द्यावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडत आहे, कायद्याचा वचक राहिलेला नाही. त्यामुळे जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर त्याला कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. त्याला फाशी शिक्षा देऊन कायदा सुव्यवस्थेद्वारे न्याय दिला पाहिजे अशी आमची याद्वारे मागणी आहे.
महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी कालची ही मालेगावची घटना अतिशय निंदनीय आणि अतिशय तीव्र शब्दात खेद व्यक्त करावा अशी घटना घडलेली आहे. खरं तर नुसता निषेध मोर्चा काढून आणि कुठल्या प्रकारे खेद व्यक्त करून या घटना थांबणार नाहीत. मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक या निमित्ताने जाहीर आवाहन करतो की येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये अशा प्रकारचे जर गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर ठेचायचे असतील तर येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक दिवसीय विशेष हिवाळी अधिवेशन आपण बोलवावं आणि या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अशा प्रकारे एखादा कायदा निर्माण करावा की ज्या वेळेस एखादा आरोपी अशी घटना करेल किंवा अशा प्रकारचे काही गुन्हेगारी करेल तर त्याला त्याच जागेवरती फाशी देण्यात यावी, असा कायदा या महाराष्ट्राच्या विधानसभेत पारित व्हावा अशी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने मी विनंती करतो. खरं तर अतिशय निंदनीय हा प्रकार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारे कायद्याचा वचक राहिलेला नाही. राज्यामध्ये गृह खातं असून गृह खातं काय करते असा प्रश्न या निमित्ताने होत आहे. म्हणून आज उपस्थित सर्वांच्या वतीने घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि भविष्यात अशा अशा घटना रोखायच्या असतील, भविष्यात अशा घटना जर पुन्हा याची पुनरावृत्ती होऊन द्यायची नसेल तर महाराष्ट्र राज्याने आणि या सरकारने, विशेष करून केंद्र सरकारने देखील या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण लक्ष देऊन गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसेल या प्रकारचा आपण केंद्रात देखील एखादा कायदा पारित करावा आणि त्याची सुरुवात या मालेगावच्या घटनेपासून करावी आणि त्या कायद्याचं नाव यज्ञ या मुलीचं नाव होतं, या मुलीच्या नावानेच तो कायदा तयार करावा आणि कायद्याला यज्ञ म्हणून नाव द्यावं आणि त्याचं पारित या विधानसभेमध्ये या महाराष्ट्र राज्याने करावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी विनम्रपूर्वक या सरकारला विनंती करतो.
आपण बघताय 16 तारखेला मालेगावच्या डोंगराळ्याच्या गावामध्ये, छोटंसं गाव होतं, त्या गावामध्ये या यज्ञ बाळाचा जे निर्घृणपणे हत्या केली गेली, अमानुषपणे अखंड महाराष्ट्रात नव्हे तर उभ्या देशामध्ये हळहळ व्यक्त केले जाते. हृदयदाहक अशी घटना आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये खरं तर या लेखी त्या काळात चौरंग केला जायचा. आता सरकारपुढे एकच आव्हान आहे, खरं तर आता दादांनी सांगितल्याप्रमाणे कायदा हा पारित केला गेला पाहिजे आणि या यज्ञ बाळाला न्याय मिळाला पाहिजे. आपण या युवकांनी आता यापुढे येणाऱ्या काळामध्ये दक्ष राहिलं पाहिजे, की आजूबाजूला आपल्या ज्या घटना घडताय जे काय पाहिलं पाहिजे आणि त्याला वेळीच त्या ठिकाणी जाब विचारला पाहिजे. अशा घटना त्या पुढून थांबणार आहे. म्हणून मी निश्चित संबंध अकोले तालुक्या वतीने आजचा जो कडकडीत या ठिकाणी बंद पाळला गेला आहे, आम्ही जन आक्रोश मोर्चाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि यज्ञ बाळाला या सरकारपुढे आव्हान असणार आहे का न्याय मिळाला पाहिजे आणि कायदा पारित झाला पाहिजे.
मालेगावमध्ये डोंगराळे गावामध्ये जी काल घटना घडली, अतिशय वाईट वाटलं. इतक्या छोट्याशा मुलीवर अत्याचार होतो आणि आमच्या महिला बोर्ड आज आमच्या महिला कशा जगायचं? महाराष्ट्रामध्ये महिलांवर म्हणतात संरक्षण पाहिजे, संरक्षण पाहिजे, कायदा संरक्षण का आहे का महिलांना? एक बाजूला म्हणतात खांद्याला खांदा लावून काम करायचं, आज इतक्या छोट्याशा मुलीवर जर अत्याचार करतात, ज्या नराधमाने जर ज्याच्या छोट्या मुलीवर हे केलेलं असेल त्यांना पोलिसांच्या ताब्यात न देता त्यांना दगडाने ठेचून मारलं पाहिजे आणि अशा नराधमाला फाशीच झाली पाहिजे, अशी मी महिलांच्या वतीने विनंती करते. आणि या सरकारला जाब विचारायचं आहे का सरकार करतंय काय, का आज छोट्याशा मुलींवर जर अन्याय होतोय, एवढ्याशा छोट्याशा मुलीवर बलात्कार होतात, आज या घटना घडतच चाललेल्या आहे, घडतच चाललेल्या आहे. महिलांना कशा मुली वाचवा, मुली वाचवा, हां, कशा मुली महाराष्ट्रामध्ये राहतील आणि कशा काम करतील, कशा जगतील. आज आम्हाला तर महिलांना हीच वय पडलेली आहे. आज 4 वर्षाच्या मुलीवर जर नराधामाने जर इतका मोठा हे केला तर मोठ्या महिलांवर का नाही करायचे? छोट्या मुलीसुद्धा त्यांना समजत नाही. अरे तुम्ही बापाच्या वयाचे असताना सुद्धा तुम्ही त्या 4 वर्षाच्या मुलीवर इतका मोठा अन्याय केला. आज आमच्या महिलांना इतकी कळकळ वाटते आणि कसं आज त्या छोट्याशा मुलीला बघून सुद्धा आमच्या डोळ्यात पाणी येतंय का आज आमची छोटीशी मुलगी, आज तिचे डोळे केले, आज तिला मारलं, आज तिच्यावर अत्याचार केला. अरे एवढ्याशा छोट्याशा मुलीवर तुम्हाला लाज वाटली नाही वडव्यांनो? तुम्ही जर एवढ्या छोट्याशा मुलीवर असं करता तर तुम्हाला फाशीच झाली पाहिजे. आणि अशा नराधमाला पोलिसांना ताब्यात द्यावा, जनतेने त्यांना रस्त्यावर आणून त्यांना जाब विचारला पाहिजे आणि त्यांनाही तसंच ठेचून मारलं पाहिजे. काय पोलिसांच्या ताब्यात येते? अशा नराधामांना भर चौकामध्ये फाशी झाली पाहिजे, असे मी महिलांच्या वतीने निषेध व्यक्त करते आणि थांबते.
16 तारखेला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी जी अतिशय निंदनीय घटना घडली, यज्ञ बाळाला अतिशय क्रूर पद्धतीनं तिच्यावर बलात्कार करून एक दगडाने ठेचून मारलं. या अतिशय निंदनीय घटनेच्या निषेध म्हणून आज अकोले तालुक्यामध्ये सगळे बांधव मोर्चाच्या निमित्ताने जमलेले आहेत. मला या मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, या जी प्रवृत्ती आहे या यांना पोलिसांच्या स्वाधीन न करता सर्व जनतेच्या ताब्यात देऊन ज्या शिवरायांच्या काळामध्ये जो चौरंग केला जात होता तो चौरंग या हरामखोर प्रवृत्तींचा केला पाहिजे, हे असं मला वाटतं. कारण मुलाबाळींना जगायचं की नाही, 4 वर्षाची मुलगी तिच्यावर अतिशय विकृत पद्धतीनं बलात्कार करून मारलं जातं. अरे हा महाराष्ट्र कुठं चाललाय? हा खरंच आमचा पूर्वीचा शिवरायांच्या काळाचा महाराष्ट्र आहे का? हे आज आपल्याला खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला खरंच या घटनेच्या माध्यमातून सांगावं वाटतं, आपण जनतेनं या गोष्टीचा खरंच निषेध म्हणून आपण नोंदवला पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि सरकारला विचारला पाहिजे की खरंच आमच्या मुली बाळी आज संरक्षित आहेत का? आज जर 4 वर्षाच्या मुलीवर जेवढी अन्यायकारक जर घटना घडते तर आपण एवढे जर शंड नाही आहोत, आपण नक्कीच या अशा प्रवृत्तींना जाब विचारला पाहिजे आणि या अशा नालायकांचा चौरंग केला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.
अमानुषतेचा कळस गाठणाऱ्या घटनेचा मी अकोले आणि अकोले परिसरातील जनतेच्या वतीने प्रथमतः तीव्र निषेध व्यक्त करतो. 4 वर्षाचं वय खरं तर अंगणात खेळायचं वय आणि या वयामध्ये एका नराधमाने या छोट्याशा मुलीवर तिला हे जग पाहण्याच्या आधीच जो दुर्धर प्रसंग केला त्याचा कलंक हा आपल्यालाच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला आहे. इतकी मानवता आपण हरवून बसलो का? आपल्या संवेदना जागा कराव्यात असं मी या प्रसंगी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांनी पोटतिडकीने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
खरं तर आपल्या सगळ्या जेवढी जनता आज आपण या निषेधासाठी इथं जमलो आहोत, आपल्याला प्रत्येकाला मुलगी आहे, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एक छानशी अशी एक बालिका बागडते, खेळते. परंतु हे 3-3.5 वर्षाचं लेकरू ज्यावेळी आपण सोशल मीडियावर सगळ्यांनी बघितलंच आहे की ज्या पद्धतीने त्या मुलाने हे कृत्य केलं, खरं तर वडिलांचा राग मनात धरून त्याने ही घटना केली. आपण कोणत्या महाराष्ट्रात राहतो? आपण पुरोगामी महाराष्ट्रात, विचारसरणीच्या महाराष्ट्रात राहणारे आपण शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन आपण बघितलंय पाटलाची अवस्था काय केली, चौरंगावर बसवलं किंवा बोलले. खरं तर मी महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती करेल की जर हैदराबादमध्ये एखादा बलात्कार होतो एखाद्या महिलेवर आणि 24 तासाच्या आत त्या नराधमाचा एन्काउंटर केला जातो, जर हैदराबादमध्ये होतंय, जर UPमध्ये होतंय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये का नाही? का आपण त्याला कोर्टाच्या पायऱ्या चढवतोय का? मी शासनाला एवढीच विनंती करेल की महाराष्ट्राची प्रत्येक मुलगी ही निर्भयतेने जगली पाहिजे आणि जर लहान मुली जर सुरक्षित नसतील तर आम्ही समाजामध्ये उतरताना महिलांनी परत बुरख्यावर येण्याची वेळ शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्र आम्हा महिलांना दाखवलाय तो कुठेतरी आज नाही दिसत. खंत आहे, खंत व्यक्त करण्यासाठी आपण आज इथे सगळे जमलो. त्या लेकराला श्रद्धांजली वाहण्याचं आपल्याला किती जड जात आहे आपल्या अंतःकरणाला, कारण त्या लेकराचं काय हे वय आहे का? त्याने जगही पाहिलं नाही. त्या कृत्याला कोणत्या शब्दात निषेध करावा हे मला कळत नाही आहे, परंतु मी शासनाला एवढीच विनंती करेल की लवकरात लवकर त्याला भर चौकात फाशी द्यावी आणि उघड माथ्याने फाशी द्यावी. फाशी देताना कायद्याने डोळ्यावर पडदा टाकला जातो, पण मी विनंती करेल का त्याला त्याचा मृत्यू स्वतःच्या डोळ्याने काळ्या पडद्याआड नाही दिसला पाहिजे, त्याला समोर दिसला पाहिजे आणि जनतेलाही दिसलं पाहिजे की असं कृत्य करताना एखाद्या लेकरावर, एखाद्या बाईवर, एखाद्या मुलीवर असं कृत्य करताना त्या पुरुषाची जी मजल आज चालली आहे, कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरुषप्रधान संस्कृतीला फाटा देत आज महिला समाजामध्ये वावरत आहे. आणि या महिलांना जर आज आपण बघतो, या लेकीलाच नाही तर प्रत्येक स्त्रीला, कोणत्याही क्षेत्रामध्ये स्त्री असेल तिला किती ते चुकीच्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. कोणत्या कोणत्या संस्कृतीला आपण हे करतो आहे, अंगीकारतो आहे, आपण बघतो पाश्चात्य संस्कृतीमध्ये अशा पद्धतीनं होत नाही. आपल्याकडे आपल्या भारतामध्ये बलात्काराचं प्रमाण हे सर्व देशामध्ये सर्वात जास्त आहे. कुठेतरी आपण सर्वांनी याचा विचार केला गेला पाहिजे. निषेध मोर्चे हे होतच राहतात, मुकमोर्चे होत राहतात, आपल्यासारख्यांची भाषणं होत राहतात, पण हे थांबलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी समाजाने पुढे येऊन फक्त शासनालाच नाही तर आपण प्रत्येकाने आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी, आपली सून, आपली पत्नी हिला आपण ज्या पद्धतीने मान सन्मान देतो, खरंच आपण देतो का, याचाही आपण सर्वांनी विचार केला गेला पाहिजे. आणि स्त्री ही मनमोकळी जगली पाहिजे, एवढीच मी आज या पूर्ण समाजाला, शासनाला, सर्वांनाच विनंती करते. आणि या नराधमाला फाशी व्हावी आणि ती पण भर चौकात व्हावी हीच शासनाला विनंती करते. आणि या लेकराला, यज्ञ बाळाला परमेश्वराने इतक्या लवकर नेलं, खरं तर खूप दुःखद घटना आहे. मलाही एक मुलगी आहे, आपण इथे सगळेजण आहोत, आपल्याला प्रत्येकाला मुलगी आहे. इतकी खेदवह आहे की याच्यावर बोलावं, तिला श्रद्धांजली अर्पण करावी, इतके शब्द माझ्याकडे.
4 दिवसापूर्वी मालेगाव या ठिकाणी अतिशय माणुसकीला काळीमा फासावी असा प्रकार त्या ठिकाणी घडला. अक्षरशः या बाळाचं खेळण्याचं, बागडण्याचं वय होतं. काका, मामा, दादा याची ओळख करून या शब्दांची ओळख करून घेण्याचं वय होतं आणि त्या बालकावरती असा प्रसंग उद्भवा, खरोखर करावा तेवढा निषेध त्या गोष्टीचा कमीच आहे. बांधवांनो, खरं जर पाहिलं, शाहू फुले आंबेडकरांचा आपला हा महाराष्ट्र, त्यांच्या आचार विचारांचा हा महाराष्ट्र आहे. खरोखर त्यांचे आचार विचार या महाराष्ट्रामध्ये राहिलेत का? त्यांच्या आचार विचाराने आपण चालतोय का?
आज मी या निमित्ताने सरकारला एक विनंती करीन, ज्या ज्या भागामध्ये असे प्रकार घडताय, आमच्या माय माऊलींवरती जिथे जिथं असा अन्याय अत्याचार होतो, बलात्कार होत आहे, यांना तुम्ही पुणे अशा घटना घडायच्या कमी होतील. ज्या वेळेस जागेवरती शासन होईल, जागेवरती त्याचं प्रत्युत्तर मिळेल, तिथून पुढं प्रत्येकजण विचार करील का आपण हे कृत्य करावे की न करावं. खरं जर पाहिलं, आज आपल्या लेकीबाळी कुठेही सुरक्षित नाहीये.
मालेगाव शहरामधले एक छोटी चिमुरडी आपल्या अंगणामध्ये खेळत असताना एका नराधमाने तिच्यावर अत्याचार केला. ही घटना पाहिल्यानंतर मनामध्ये विचार येतो का या महाराष्ट्रातल्या मातीमध्ये या छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणी माता मुली खरंच सुरक्षित आहेत का? आणि ह्या जर सुरक्षित नसतील तर त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून खरं तर या नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे का ज्याची आठवण जन्मोजन्मी राहिली पाहिजे. आपण सर्वजण भारतात लोकशाही मानणारे माणसं आहोत, लोकशाहीचा आदर करणारे आहोत आणि म्हणून लोकशाहीने त्यांना जी शिक्षा देईल ती आपल्याला मान्यच आहे. परंतु खरी शिक्षा तर छत्रपती शासनाच्या काळामध्ये, छत्रपतींच्या काळामध्ये जी रांझाच्या पाटलाला झाली होती, रांझाच्या पाटलाचे दोन्ही हात दोन्ही पाय तोडून जो चौरंग केला होता तशा प्रकारचा चौरंग केला पाहिजे. आणि हा चौरंग करत असताना त्याला जिवंत ठेवलं पाहिजे, कारण त्याला पाहून या महाराष्ट्रातल्या मातीतला अत्याचार करणाऱ्याला प्रत्येकाला जाणवेल का मरण फक्त एकदाच नाही तर दर मिनिटाला मृत्यू कसा सामोरा जातोय. आणि म्हणून या निमित्ताने या चिमुरड्याच्या आयुष्याचा जो अंत झाला त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि खरंच महाराष्ट्रामध्ये जर खरं तर लोकशाही जिवंत असेल, या देशामध्ये लोकशाही जिवंत असेल तर या अत्याचाराला, या आरोपीला जास्तीत जास्त कडक शासन, याला फाशीची शिक्षा व्हावी ही मागणी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या महात्मा फुलेंनी काय विचार पेरलेत, ज्या ज्या थोर नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आत्तापर्यंत जे जे साधू संत थोर होऊन गेलेत त्यांनी या समाजासाठी काय संस्कार पेरलेत या सगळ्याचा विसर पडलेला आहे. अक्षरशः काळजाचा ठोका चुकवणारी ही गोष्ट आहे. काय मानसिकता राहिली असेल त्या नराधमाची त्यावेळेस त्या लेकरावर अन्याय करताना. आपल्या लेकराच्या जर कुणी कानफडात मारली, त्याला कोणी वाईट शब्द बोलला तरी प्रत्येक आईचा बापाचा तळपायाची आग मस्तकाला, त्या आईची त्या बापाची ज्या त्या मुलीच्यावर अन्याय झाला, त्या मुलीच्या दगडाने ठेचून मारलं, काय मानसिकता असेल त्या कुटुंबाची आणि काय भावना असतील त्या कुटुंबाची, तितक्या तीव्र भावना आज आपल्या सर्वांच्या या ठिकाणी असल्या पाहिजेत अशी मला या ठिकाणी भावना व्यक्त करावं वाटते. आपण सगळेजण म्हणतायत का त्या माणसाला फाशी झाली पाहिजे, त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला त्याच्या या क्रूर कृत्याला सर्वांच्या समोर सर्वांच्या साक्षीने पुढं अनेक पिढ्या त्याचे दुःख, त्याला कसा त्रास दिला, हे दिलं कसं हे दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने दिलं पाहिजे. ही भावना अतिशय तीव्र आहे.